वाढत्या गुन्हेगारीसोबतच निवडणूक बंदोबस्ताचा पोलिसांवरील ताण पाहता नंदुरबार जिल्ह्यातल्या म्हसावद पोलीस ठाण्यात पोलीस अधिकारी आणि कर्मचारी यांच्या आरोग्य तपासणी करण्यात आल्यात. कर्मचाऱ्यांमधील उच्च रक्तदाब आणि मधुमेहाचं प्रमाण आणि त्यावर त्यांना औषध उपचाराच्या अनुषंगानं ही तपासणी करण्यात आली असून यातून अनेक अधिकारी कर्मचाऱ्यांनी समाधान व्यक्त केल्याचं दिसून आलंय. रखरखत्या उन्हात पोलीस आपली बंदोबस्ताची कामगिरी करत असताना प्रशासन त्यांच्या आरोग्याच्या अनुषंगानं चांगल्या उपाययोजना देखील करत असल्याचं समाधान यावेळी कर्मचाऱ्यांमध्ये दिसून आलंय.
हा, मी डॉक्टर अशोक गोसावी, NCD officer म्हणून मी काम करतो ग्रामीण रुग्णालय म्हसावदमध्ये कॉन्ट्रॅक्च्युअल बेसिसला. तर म्हसावद पोलीस स्टेशनला आम्ही सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांचं ब्लड प्रेशर चेकअप करता आणि ब्लड शुगर चेकअप करता आलेलं आहे की जेणेकरून त्यांच्यामध्ये कोणी सापडलं तर त्यांना योग्य ट्रीटमेंट देता येईल आणि सल्ला देता येईल पुढे. जवळजवळ त्यांचा 40 स्टाफ आहे, सर्वांचा आम्ही करून देणार आहोत. आणि पुढे काही त्यांच्यापैकी कोणाला काही प्रॉब्लेम असेल तर त्यांचा फॉलोअप ठेवून त्यांना ट्रीटमेंट पण देणार आहोत आम्ही पुढे. तर असं ही सरकारची ही योजना आहे की सर्व सरकारी कर्मचाऱ्यांचं करून द्यावं, जेणेकरून त्यांना एक वॉर्निंग सिग्नल जर कोणी आजारी असेल तर तो मिळू शकेल आणि त्यांना पुढे त्या दृष्टीने ट्रीटमेंट घेता येईल, अशी ही सरकारची योजना आहे. उष्माघाताचं असं आहे की बाबा ऊन सध्या टेम्परेचर फार आहे आणि तुम्ही उन्हामध्ये गेल्यानंतर तुमच्या शरीरामधून जे घाम येतो तुम्हाला, त्याच्यामधून सर्व तुमच्या शरीरातलं पाणी बाहेर पडतं आणि पाणी बाहेर पडल्यानंतर तुमचं लगेच तुम्हाला तुमचं ब्लड प्रेशर डाऊन होऊन जातं आणि तुम्ही चक्कर येऊन पडून जाता त्याच्यामध्ये. आणि जास्त टेम्परेचरला ब्रेनला सुद्धा ते सहन होत नाही, त्याच्यामुळे सुद्धा तुम्हाला चक्कर येऊन तुम्ही पडून जातात. तर त्या दृष्टीने सर्वांनी एक तर बाहेर न फिरणे किंवा सावलीचा सहारा घेणे किंवा तुम्हाला खूप घाम आल्यानंतर तुम्हाला जे उपलब्ध असेल पाणी पिणे, काय तुम्हाला निंबू सरबत पिणे किंवा तुम्हाला फारच चक्कर आली तर दवाखान्यात जाऊन सलाईन लावून घेणे हा त्याला इलाज आहे. आणि थंड एरियामध्ये तुम्ही बसणे, जसं सरकारी रुग्णालयामध्ये थंड वॉर्ड त्यांनी तयार केलेले आहेत तिथं कूलर वगैरे लावून, असे उष्माघाताचे पेशंट आले तर त्यांना ते थंड रूममध्ये ठेवून त्यांचं डिहायड्रेशन करेक्ट करून पेशंट चांगला करून घरी पाठवण्यात येतो.
Salauddin Lohar, fast 24 news, Shahada.